मिरच्या गावाने खाल्ल्या आणि मिरच्या खाल्ल्या ती खाल्ल्या, त्या मिरच्याच्या मोबदल्यामध्ये तुकाराम महाराजांना जेवायला सुद्धा कोणी दिलं नाही. ह्याचा राग पांडुरंगाला आला. आणि मग पांडुरंगाला राग आल्यानंतर पांडुरंगाने मनातल्या मनातच विचार केला आणि सहज देवाच्या मुखातून एक वाक्य निघालं, ज्यांनी ज्यांनी तुकाराम महाराजांच्या मिरच्या घरी नेल्या आहेत त्या लोकांनी फक्त उद्या सकाळी ते मिरच्या मला खाऊन दाखवाव्या. त्यांनी नेलेल्या मिरच्या मला फक्त खाऊन दाखवाव्या. सहज वाक्य सुटलं पांडुरंगाच्या तोंडातून, खाऊनच दाखवा. मग असं म्हणून पांडुरंगाने एक लीला केली आणि लीला केल्यानंतर या सगळ्या नेलेल्या फुकट मिरच्या आपण विकत आणायच्या आणि कशा आणायच्या, त्याची वसुली कशी करायची हे पंढरीनाथाने ठरवलं. आणि पंढरीनाथाने ठरवलं आणि मग पांडुरंगाने एका चौधरी नावाच्या माणसाचं रूप घेतलं, चौधरी नावाच्या माणसाचं रूप घेतलं आणि रूप घेऊन तो चौधरी नावाचा व्यक्ती तुकाराम महाराजांकडे गेला. यावरे म्हणे वैकुंठपीठ, तो हात तुकीची देतो स्पष्ट, यासाठी तयासी तुका शेठ वाणी वरिष्ठ बोलती. मग ज्या बाईने मिरच्या नेल्या होत्या त्या पहिल्या बाईच्या घरी पंढरीनाथ गेले आणि गेल्यानंतर त्या आलेल्या मावशींना देवाने नमस्कार केला, राम राम केला. तुमचं नाव काय म्हटलं. तुकाराम महाराजांनी एका चौधरी नावाच्या व्यक्तीचं रूप घेतले आणि आता तुकाराम महाराजांनी विकलेल्या मिरच्याची वसुली आपण करायची आणि असा विचार करून पंढरीनाथ त्या गावामध्ये गेले. गावामध्ये गेल्यानंतर ज्या बाईने मिरच्या नेल्या होत्या त्या बाईच्या घरी गेले तुकाराम महाराज, घरी गेले पंढरीनाथ आणि जाऊन दार वाजवलं. दार वाजवल्यानंतर दार उघडलं, मधून एक कोकणी मावशी आली. मावशी आल्यानंतर पंढरीनाथाने त्यांना त्यांचं नाव विचारलं. बाई, तुम्ही मगा तुकाराम महाराजांकडून मिरच्या नेल्या होत्या, तुमचं नाव काय आहे ते सांगा. त्या मावशीनं म्हटली, माझं नाव आहे शांताबाई. शांताबाई नाव आहे माझं, शांताबाई नाव आहे. जसं तुमचं नाव आहे तसं वागणं आहे का? अजिबात नाही. मिरच्या नेहला बरं नेहलाव ती नेहलाव ग, तुकाराम महाराजांचे पैसे तर द्यायचे होतो, पैसे तर द्यायचं होतो. मग तुकोबानी त्यावेळेस त्या मावशी म्हणू लागल्या, पैसे तर मी देणार होते, परंतु तुकाराम महाराजांनी त्या पैशाचा विषयच काढला नाही, पैशाचा विषय काढला नाही. मग म्हणून मी मिरच्या फुकट आणल्या. मिरच्या फुकट आणल्या म्हटल्यानंतर देव म्हणू लागले, बाई त्या मिरच्या तुकाराम महाराजांच्या येतात, तुकाराम महाराज पैसे घेणार घेतले, मग तू मिरच्या कशाला आणल्या बळबळनं? का तुझ्या काकांनी तुला मिरच्या दिल्या आहेत का? तुझा काय चुलता फिलता का उगं जायचं आणि तसंच मिरच्या घेऊन यायचं? अजिबात चालणार नाही तसं. जेवढ्या मिरच्या नेल्या आहेत तेवढ्या मिरच्याचे पैसे मला आत्ताच्या आत्ता दे. देव त्या बाईला म्हणू लागले. देव म्हटले, तू मिरच्या जेवढ्या नेल्या आहेत तेवढ्या मिरच्याचे पैसे मला दे. महिपती महाराज वर्णन करतात, यावरी मनी वैकुंठपीठ, तो हात तुकीची देतो स्पष्ट, यासाठी तयासी तुका शेठ वाणी वरिष्ठ बोलती. त्यांच्या हातातच तराजू आहे म्हणजे वजन आहे, म्हणून तर त्यांना तुकोबा म्हणतात. मग त्यांनी हाताने जरी दिलं तरी मला माहीत आहे की त्यांनी मनभरच मिरच्या दिल्या आहेत. कस काय? मग देवाकडे झोळी होती, झोळीत हात घातला, वजन काटा काढला आणि आता जगाचा काटा काढणारा मालक मिरच्याचा काटा करू लागला. मिरच्याचा काटा केल्यानंतर बरोबर मनभर मिरच्या भरल्या बघा. आणि त्या मनभर मिरच्याचे पैसे पंढरीनाथाने त्या मावशीकडून वसूल केले. यावरी बोले शारंगधर, तुका शेठ देहुकर, मी विठोजी तयाचा चाकर, आलो उधार उकळावया. तुका शेठ वाणीकर देहूचे, मी त्यांचा चाकर आहे, मी मूळचा पंढरपूरचा आहे, पण मला तिकडं कामधामशी भेटना म्हणून मी इकडं काम करण्याकरता आलेलो आहे. आणि मी तुकाराम महाराजांच्या हाताखाली काम करतो, मी त्यांचा चाकर आहे, असं तुकाराम महाराज त्या लोकांना म्हणू लागले. मग म्हणत असताना त्यांच्याकडेच कामाला होते, मीही कामाला आहे, गप्प पैसे टाकायचे, दुसरं काही बोलायचं नाही. दुसऱ्या घरी गेले, कोणाचं घर आहे? काशीबाईचं घर आहे. मग काशीबाईला बाहेर बोलावलं, काशीबाईला विचारलं तुम्ही कीर्ती किती मिरच्या नेल्या होत्या? मग काशीबाईने सांगावा मी मिरच्या मनभर आणल्या होत्या. मग कशा आणल्या होत्या? फुकट आणल्या होत्या. अजिबात फुकट नाही, त्या फुकट मिरच्याचे पैसे तुम्ही आम्हाला दिले पाहिजेत. मग त्या काशीबाईकडून सुद्धा पंढरीनाथाने पैसे वसूल केले. भक्तासाठी घरोघर, भक्तासाठी शारंगधर, घरोघर फिरत असे. भक्तासाठी देव घरोघरी फिरले म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराजांसाठी देव मिरच्याचे पैसे वसूल करण्याकरता घरोघरी फिरले. हो, मग देव त्यांना शिव्या द्यायचे, त्यांच्या शिव्या खाऊन घ्यायचे, एकमेकांना शिव्या द्यायचे, परंतु देवाने सगळ्याकडून पैसे वसूल केले. तुकाराम महाराजांसाठी देवानं शिव्या खाल्ल्या शिव्या. एवढंच नाही तर तुकाराम महाराजांसाठी देवाने फाशी घेतली, फाशी. आता आतापर्यंत कोणत्या भक्तासाठी कोणत्या देवानं फाशी घेतली आहे का? अजिबात नाही. परंतु तुकाराम महाराजांसाठी देवाला फाशी घ्यावी लागली. कशामुळं? तर मग तो मिरच्या घेऊन जाणारा जो माणूस होता ना, घटिंगण नावाचा, त्या घटिंगण नावाच्या माणसाने मिरच्या घेऊन गेल्यानंतर देव त्याच्या घरी गेले. आणि देव त्याच्या घरी गेल्यानंतर दार वाजवलं. दार वाजवल्यानंतर देव त्या घटिंगण नावाच्या व्यक्तीला म्हणू लागले, तुम्ही आमच्या तुकाराम महाराजांच्या मिरच्या घेऊन गेलेले आहोत, त्याचे पैसे तुम्ही आम्हाला दिले पाहिजेत. 36 फूट रुंदी होती त्या माणसाची आणि 35 फूट उंच होता तो माणूस.
किती? हा, महिपती महाराजांनी वर्णन केलेलं आहे 36 फूट रुंद आणि 35 फूट उंच होता तो गडी. मग कोणाच्याच थाऱ्यात बसत नव्हता ती माणूस, सगळं गाव भेट होतं त्याला, सगळं गाव भेट होतं. तो माणूस किती जरी चुकीचं वागला तरी त्याच्या विरोधात कोणी सुद्धा जात नव्हतं. मग तुकाराम देव त्याच्या घरी गेल्यानंतर सगळं गाव गोळा झालं. सगळं गाव गोळा झाल्यानंतर तुकाराम महाराज देव त्या घटिंगण नावाच्या व्यक्तीला म्हणू लागले की तुम्ही आमच्या तुकाराम महाराजांच्या मिरच्या घेऊन आला आहात, जेवढ्या मिरच्या तुम्ही घेतल्या आहेत त्या सगळ्या मिरच्याचे पैसे तुम्ही आम्हाला परत द्या तर मी इथून जातो. त्यावेळेस तो घटिंगण नावाच्या व्यक्ती म्हणू लागला, तुझं आणि माझं काय देणं घेणं आहे, तुझं आणि माझं काय देणं घेणं आहे, मी मिरच्या तुकाराम महाराजांकडून आणलेले आहेत, मी पैसे सुद्धा तुकाराम महाराजांनाच देणार. त्यावेळेस तो चाकर म्हणू लागला, देव म्हणू लागला की इथं तुकाराम महाराजांचं काहीच नाही, तुकाराम महाराज फक्त मिरच्या विकायला बसलेत, त्याची त्या विकलेल्या मिरच्याच्या पैशाची वसुली मी करणार आहे. सांगितलं तरी सुद्धा तो माणूस मान्य करायला तयार नव्हता. तुकाराम महाराजांना समोर घेऊन ये तरच मी तुला पैसे देतो असं म्हणून दंडलशाही करू लागला. देवाच्या गच्चीला पकडू लागला, देवाला शिव्या देऊ लागला. त्यावेळेस देवाने त्याच्या हाताला झटका दिला. देव मागं सरकले आणि त्याला म्हणू लागले, आता जर तुम्हाला पैसे नाही दिले तर मग मी काय करीन तुला माहीत नाही, तुला जे करायचे ते कर म्हटलं त्या घटिंगण नावाच्या माणसानं देवाला. मग देवाने कमरेचा कासरा काढला, म्हणजे मोठं लड दावं काढलं आणि दावं काढल्यानंतर एका झाडावरती त्या दावाचा फासा टाकला आणि एका दाव्याचं टोक आपल्याकडे घेतलं आणि सांगितलं, आणि ते टोक आपल्याकडे घेऊन त्या दाव्याचं टोक देवाने आपल्या गळ्यात टाकलं. आणि जर या घटिंगण नावाच्या माणसाने मला पैसे नाही दिले तर मी आत्ताच्या आत्ता या झाडाला फाशी घेईन, आणि जर मी या झाडाला फाशी घेतलो तर तुमच्या सगळ्या गावकऱ्यावर कारवाई होईल आणि मग तुम्हाला सगळ्याला पोलीस येतील आणि पकडून नेतील. आत्ताच ठरवा, मला याच्याकडून पैसे घेऊन द्या. त्यावेळेस गावातल्या लोकांच्या नाईलाज झाला, बाबा मिरच्या ह्या माणसाने घेतले तुरुंगात, या एकट्यामुळे सगळ्याला जावं लागल. मग त्यावेळेस सगळं गाव एकत्र झालं आणि गाव एकत्र होऊन त्या माणसाला म्हणू लागली, तुकाराम महाराजाकडून आणलेल्या मिरच्याचे पैसे तू दे बाबा, नाहीतर तुझं आणि आमचं काही खरं नाही. असं म्हणून पुन्हा गावातले लोक त्या घटिंगण माणसाला बोलू लागले. बोलत असताना तरी सुद्धा तो माणूस ऐकायला तयार नव्हता. मग त्या घटिंगण नावाच्या माणसाने जेवढ्या मिरच्या तुकाराम महाराजाकडून घेतल्या होत्या त्या सगळ्या मिरच्याचे पैसे सगळ्या गावकऱ्यांनी गोळा केले आणि सगळ्या गावकऱ्यांनी पैसे गोळा करून देवाच्या हातात दिले. मग देवाच्या हातात दिल्यानंतर सगळ्या गावकऱ्यांनी वर्गणी केली आणि वर्गणी करून देवाच्या हातात दिली. मिरच्या वाटून घेतल्या सगळ्यांनी आणि मिरच्या वाटून घेतल्यानंतर पैसे दिले. देव म्हटले जय हरी आणि जय हरी म्हणून देव निघून गेले. निघून गेल्यानंतर तुकाराम महाराजांकडे आले आणि तुकाराम महाराजांकडे आल्यानंतर पाहतात तर काय, तुकाराम महाराजांनी एक चूल केलेली आहे आणि त्या चुलीवर तांदूळाचा भात शिजवण्याकरता टाकलेला आहे, शिजवण्याकरता टाकलेला आहे. मग पंढरीनाथ तुकाराम महाराजांच्या पुढे गेले आणि पैसे आणून मांडले. त्यावेळेस तुकाराम महाराज तुम्ही विकलेल्या पैसे मिरच्याचे पैसे घ्या असं म्हणून तुकाराम महाराजांच्या हातामध्ये देवाने सगळे पैसे दिले. पैसे दिल्यानंतर तुकाराम महाराज त्या चौधरीला विचारू लागले की बाबा तू कोण आहेस, कुठून आलायस? त्यावेळेस तो चौधरी म्हणजे पंढरीनाथ म्हणू लागले, मी या गावचा चौधरी आहे, मी या गावचा चौधरी आहे आणि ज्या ज्या लोकांनी तुमच्याकडून मिरच्या नेल्या होत्या त्या मिरच्याचे पैसे घेऊन मी तुमच्याकडे आलेलो आहे. त्यावेळेस महाराज म्हटले, बाबा तू या गावचा चौधरी आहेस, मला सकाळपासून कसं काय गाठ पडला नाहीस? त्यावेळेस ते चौधरी म्हणू लागले की काही कामानिमित्त मी बाहेरगावी गेलो होतो, आत्ता रात्री गावात आल्यानंतर मला कळलं की सगळ्या गावकऱ्यांनी मिळून तुमच्या मिरच्या घेऊन गेले आणि त्या मिरच्याचे पैसे सुद्धा दिले नाहीत. हे मला कळाल्यानंतर सगळ्या गावकऱ्याकडून पैसा वसूल करून मी तुमच्याकडे आलेलो आहे. कशामुळं? तर आमच्या गावची इज्जत जाऊ नये त्याच्यामुळं. हे काही तुम्ही विकलेल्या मिरच्याचे पैसे घ्या असं म्हणून देवाने सगळ्या विकत विकलेल्या मिरच्याचे पैसे तुकाराम महाराजांच्या हातात दिले. ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लिणीची. मग ते चौधरी ते शिजायलेला भात पाहून म्हणू लागले, महाराज सकाळपासून मी सुद्धा काही खाल्लेलं नाही, मला थोडंसं जीव घालता का? स्वतः पंढरीनाथ तुकाराम महाराजांना म्हणू लागले. त्यावेळेस तुकाराम महाराजांना सुद्धा समाधान वाटलं की बाबा आपल्याकडे कोणीतरी भुकेला माणूस आलेला आहे आणि आपल्याला जेवायला मागत आहे, याचा आनंद तुकाराम महाराजांना झाला. मग तुकाराम महाराज एका बाजूला आणि पंढरीनाथ एका बाजूला जेवायला बसले आणि ते ज्या जागेवर जेवायला बसले होते त्याच्या समोरच महादेवाचं मंदिर होतं. महादेवाने डोळे उघडले आणि डोळे उघडल्यानंतर तुकाराम महाराजाकडे आणि पांडुरंगाकडे पाहिलं आणि पांडुरंगांना विचारलं, दरवेळेस तुमची काही खजूर पेंड आहे का? कुठं बी जाता आमचा जरा तरी विचार करत जावा, कधीतरी आम्हाला सुद्धा भक्ताच्या हाताचं खाऊ देत जावा, उठलं की तुम्हीच येता, आम्हाला सुद्धा कधीतरी संधी द्या. असं म्हणून महादेवाने एका सामान्य वारकऱ्याचं रूप घेतलं आणि वारकरी सुद्धा आले आणि ते सुद्धा म्हणू लागले, म्हणजे भगवान शंकर म्हणू लागले, मला सुद्धा भूक लागलेली आहे, मला सुद्धा थोडंसं खायला द्या. मग काय भाग्य तुकाराम महाराजांचं, एका बाजूला तुकाराम महाराज बसलेले आहेत, तुकाराम महाराजांच्या डाव्या हाताला भगवान शंकर बसलेले आहेत आणि तुकाराम महाराजांच्या उजव्या हाताला पंढरीनाथ जेवणाकरता बसलेले आहेत. मधात तुकाराम महाराज, इकडून पंढरीनाथ आणि इकडून भगवान शंकर, तिघजण जेवण करू लागले. एक ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लनीची, एकाची या घाट्या टोके, आ एकाची या घाट्या टोके, आ
एकाची या घाट्या टोके, एकाची या घाट्या टोके,
एकाची या घाट्या टोके, आ एकाची या घाट्या टोके, आ
एकाची या घाट्या टोके, एकाची या घाट्या टोके,
एक फिके उपचार, एक फिके उपचार उपचार, ऐसी सबे गोवडिया, आ ऐसी सबे गोवडिया,
एक सगे गोवरिया गोवरिया, एक सगे गोवरिया,
भावतया बडियंता, भावतया पडियंता, ऐसी सबे गोवडिया, आ ऐसी सबे गोवडिया,
ऐसे सवे गोवरिया गोवरिया, एक सगे गोवरिया।
एकाची या घाट्या टोकी, एक फिके उपचार, ऐसी सबे गोवडिया भावतया पर्यंता, एकाचे ते उष्टे खाय, एका जाय ठकोनी, एका वारकऱ्याने घाटी दिली, हरभऱ्याची तर ती वाट बघत होता. म्हणजे भक्ताच्या हातचं खाण्याकरता देव कधीही मागपुढे पाहत नाही. मग ते अन्न पवित्र असू द्या, नाहीतर त्यांना खाल्लेला असू द्या, नाहीतर त्याचं उष्ट असू द्या, देव भक्ताचं उष्ट सुद्धा खातो. हो, शानपणे वेदमुखा गोपिका त्या ताकटी, कैसे येते कैसे ते ते शहाणे ते जाचनी, यज्ञमुखी खोडी काडी कोण गोडी बोराची, तुका म्हणे भावावीन अवघाशी न केला होय. भक्ताच्या हातचं खात असताना ते अन्न पवित्र आहे का, किंवा ते अन्न त्यांनी खाल्लेलं आहे का, उष्ट आहे का, देव काही सुद्धा पाहत नाही. कारण भक्ताच्या हातचं खाण्याकरता देव वाट पाहत बसलेला असतो. त्याच पद्धतीने एका चौधरीचं रूप घेऊन पंढरीनाथाने तुकाराम महाराजांच्या हातचं जेवण केलं. पंढरीनाथाने तर केलंच केलं, पण तुकाराम महाराजांसोबत पंढरीनाथ आणि पंढरीनाथासोबत भगवान शंकरांनी तिघांनी मिळून त्या ठिकाणी बसून जेवण केलं. आणि जेवण केल्यानंतर जेवण केल्यानंतर भगवान शंकर आपापल्या मंदिरामध्ये बसले आणि नंतर चौधरी नावाची व्यक्ती म्हणजे पंढरीनाथ गावामध्ये परत निघून गेले आणि निघून गेल्यानंतर अदृश्य झाले. आणि तुकाराम महाराज आपण विकलेल्या मिरच्याचे पैसे घेतले आणि परतीच्या प्रवासाला निघाले, म्हणजे देहूला परत निघाले. आणि देहूला परत येत असताना, आता परत येत असताना तुकाराम महाराजांसोबत काय काय घटना घडल्या, आणखीन काय काय प्रसंग तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये तुकाराम महाराजांनी पाहिले, याचा थोडासा विचार आपल्याला उद्याच्या कथेमध्ये करायचा आहे. आजची चौथ्या दिवसाची चरित्र कथा या ठिकाणी पूर्णविराम होत आहे. सर्वांना विनंती आहे, 5 मिनिटांमध्ये आपली कथा समाप्त होईल. कथा झाल्यानंतर लगेच हरिपाठ होईल आणि हरिपाठ झाल्यानंतर आज आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा चौथा दिवस आहे. आता हरिपाठ झाल्यानंतर ठीक 6 ते 8 या वेळेमध्ये श्री हरिभक्त परायण कृष्णा महाराज चौरे पंढरपूरकर यांची कीर्तन सेवा होईल. व तसेच गाथा पारायणाला बसलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपण उद्या सकाळी ठीक 6 वाजता यायचं आहे. तुम्ही 6 वाजता आलो तर 6:15 6:30 पर्यंत पारायणाला सुरुवात होईल. आता बसलेले लोक म्हणत असतील, महाराज आम्ही तर रोज 6ला येऊ लाव आणि तुम्ही 7ला येऊ लाव, आणि तसंच होऊ लागले. तुम्ही रोज 6लाच येऊ लागला, परंतु आम्हाला यायला 7 वाजवलेत, आमचा सुद्धा नाही इलाज आहे. तरी सुद्धा जसं तुम्ही रोज लवकर येत आहात तसंच उद्या सुद्धा 6 सव्वा 6 वाजता या. हां हां आणि 6:30 वाजता पारायणाला सुरुवात होईल. आता आजचा दिवस सोडून आपल्या सप्ताहाचे फक्त 3 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि चौथ्या दिवशी काला म्हणजे 4 दिवस राहिलेले आहेत आणि गाथा पारायण फक्त 3 दिवस राहिलेला आहे. गेलेल्या 4 दिवसामध्ये कोणाला पारायणाला बसणं झालं नसेल त्यांना विनंती आहे, आपण उद्या ज्यांना ज्यांना पारायणाला बसायचं आहे त्यांनी सुद्धा सकाळी 6:30 वाजता या. कोणाकडे गाथा नसेल, गाथा आमच्याकडे उपलब्ध आहे. आणखी एक महत्त्वाची सूचना, ज्यांना कोणाला गाथा हवा असेल, ज्यांनी कोणी गाते घेतले असतील त्यांना विनंती आहे, शेवटच्या दिवशी ज्यांच्याकडून तुम्ही गाते घेतलेले आहेत त्या गात्याचे पैसे तुम्ही त्यांच्याकडे जमा करा आणि तुम्ही घेतलेला गाथा तुम्हालाच राहू द्या. सकाळी एक मावशी माझ्याजवळ आल्या, महाराज आमच्याकडे गाथा नाही, ही गाथा आम्ही घेतला तर चालेल का? तुम्ही घेतला तर काही अडचण नाही, फक्त त्याचे पैसे द्या, कारण ते गाते आमचे सुद्धा नाहीत. पुष्करांना पारायण करायच्या म्हणून ते गाते आम्ही आळंदीहून एका महाराजाकडून आणलेत, एका महाराजांकडून गाथे आणलेले आहेत, ते गाथे परत त्यांना द्यायचेत. म्हणून जर कोणा